आहे ना, आहे ना.
जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? झालं का जे चहा पाणी? आम्ही आलो बाबा फिरायला, काही चहा पाणी नाही काही नाही. आता इकडून गेल्यावर करू.
काल तर मला नऊ वाजले चहा घ्यायले.
आणि काल ते बाई म्हणत होत्या तुम्ही दोघीच का बरं, तर मग आता सांगा पाणी येते तर काय करायचं, दोघीच येतो आम्ही. हो, आज तर पोलिस बाई माझ्या अगोदर आले, मी मागून आली त्याच्या. बसले ते इथं व्यायाम करत बघा.
ते बी
जय भीम जय भीम. बसले ते व्यायाम करत, मी मागून आली, मग काय करता.
यायन थांबेल त्या कमला नगर तर फोन केला म्हटलं आले.
हां, काय म्हणते तुमच्याकडे पाऊस? आमच्याकडे खूपच पाऊस चालू आहे बापा. दसऱ्याचे कामही राहिले, साफसफाई राहिली, सगळंच राहिलं.
नर्मदे.
रोजच्या रोज साहेबाला म्हणतो आपण आज हे करू ते करू, काही नाही, पाणीच चालू आहे तर मग काय. काय पावसात कपडे धुतले तर वाहत नाही. त्या दिवशी चार चादरं टाकले, साऱ्या जीवाच्या भोवती अकात झाला. आता पोरगण बुवा म्हणतात की ते तू नाटक बंद कर, चांगलं उघडलं त्यावेळेस कर, राहू दे आई काही करू नको. बसेला मुक्यानं. दसऱ्याच्या साड्या आणायला जायचं आहे आज. तुम्ही नाही घेतली का स दसऱ्याला शॉपिंग वगैरे? आम्ही दर दसऱ्याला पांढरी साडी घेतो, सफेद.
माय मला गरम होऊन राहिलं माल.
तुम्ही नाही घेत? आम्ही घेतो बाबा.
करता का बसता?
हां, बसतो ना.
बसा ना याच्या अजून एक दोन तीन मारतो पुढे.
सात नाही वाजले अजून.
चला मग पुढे.
चला, छत्री आहे ना आपल्याकडे आज. असं आहे मग काय करता.
बाय ना.
सात मिनिट घरी.
येते लवकर काऊन जात येता लवकर.
हा. अ, पावणे हे झाले ना, पावणे सात होऊ राहिले ना, सात वाजेपर्यंत मी घरी पोहोचतो मस्त.
कुठे ड्युटीवर जायचं का?
नाही ग, माझे नातू आहेत ना, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं ना, घरी कोणीच नाही ना घरात.
साडे
म्हणजे किती आहेत
दोघच जण आहेत घरात, एक मुलगी आणि मुलगा.
मग?
हा, तर मग त्यांच्याकडे जाणं महत्वाचं आहे ना.
हो का?
आम्हाला खुदून नाही ना छातीवर.
मी म्हटलं ड्युटीवरच जातं का,
नाही, ड्युटी नाही ग माझ्या मागे, आता मी सध्या मोकळी आहे.
पण नातू वागवा लागते.
नो टेन्शन असते.
हम्म, माझ्याकडे भरपूर ती काळजी आहे.
<laughs> काय सुमन बाई आपलावून घेतला हो मग ते.
हा.
मस्त एक.
बरं ते ॲप लावून घेतलं ते बरं.
हा, काय टेन्शन घेतो.
नाही ग, या आता नशिबानेच येते ना ते.
मग तेच ना.
ना आता त्यांच्या वडिलांनी त्यांना नेलं जर असतं तर मी कशाला हे करत होती बरं.
ते बाप असं असं
हो ना.
असं आहे मग ते. म्हणून सुमनबाई चालल्या घरी.
हा.
आम्ही नवीन नवीन आमच्या मैत्रीण म्हणजे आहेत बहिणी बहिणीच आम्ही एका मोहल्ल्यातल्या, पण ते कधी येतात कधी येत नाही. मग आम्ही येत.
नाही नाही, आमचा आम्ही पहाटे येतो, तुम्ही लवकर जाता.
काल माझी एक फ्रेंड म्हणत होत्या मुंबईवाल्या, ताई आज तुम्ही दोघीच का? म्हटलं पाण्याच्यानं निघत नाहीत घराच्या बाहेर, म्हणून आम्ही दोघीच आलो. पोलिसीन बाई मी होती म्हणून दोघीच काय? म्हटलं हो, पाण्याच्यानं येत नाहीत ताई.
या तुम्ही पुढे फिरून, आम्ही निघतो मागे.
हो चला, पायदा घाण हात धरू
चला. नाही नाही, उठा.
काय जाय आराम.
या पाहिजे, चला.
हे होतं नसं पाय या या रोज पाय घसरतात बघ.
हम्म, तुम्ही पण.
असं आहे मग. पळणं झळणं हे पायाच्या धरू धरू चालणं, पाया फिरायला येणं, काय करता, चालू द्या आता. तुमच्या इकडे आहे काय पाणी? लयच पाणी आहे ना बापा आमच्या इकडे. हे पा सगळं गट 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 आहे. पण आम्हाले फिरायला आल्याशिवाय गमत नाही. दिवसभर घरात राहून काय करता मग सांगा.
त्या छत्री ना.
हा, दिवसभर काय करता घरात राहून? मला ओवाळ भाऊ सांगत पोलिसीनबाई पोलिसीनबाई म्हणत पोलिसीनबाई गेल्या हापीस आलं. हां, म्हटलं हां
यायचा फोन आला. चालता का? म्हणलं हो, पाणी येऊन राहिला म्हणतात नाही तुम्हाला फोन केला तुम्ही.
पुढे चालल्या काय आता? पुढे चालल्या काय?
इथं बसतो थोडा वेळ.
तुम्ही म्हणा पाऊस येऊन राहिला.
जय भीम.
म्हणलं जाऊ दे आता, हे सोबते आता जाऊ दे.
हां, पाऊस चालूच होता ना पोलिसीनबाई, पाऊस बंद नव्हता काही.
हो होता थेंब थेंब त्याला त्याला विचारलं आता.
आणि आमच्या दारी ते नेट लावलेली आहे.
हा.
आ त्या नेटमधून पाणी टपकत टपकत राहते असं वाटते. पण मी तुम्हाला फोन केला तर मग थोडंसं बारीकही पाणी आलं, म्हणजे चांगलंच आला.
हो ना, त्याला सांगलं मग बारीक चालू आहे पाणी.
मग म्हटलं र ठीक आहे, जय भीम.